व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. विजयाला तुम्ही ओळखता, विजयासाठी मी वन पीस शिवली होती, त्याची ही परत साडी दिलेली आहे. तर ह्यातून दोन ड्रेसेस फ्रॉक शिवायचे, एक तिच्यासाठी आणि एक तिच्या मुलीसाठी. आणि हा असा पॅटर्न आहे, ह्याच्यामध्ये जो प्रिंट आहे हा वरच्या बाजूला जो आहे हेवी आहे, म्हणजे इथून जास्त आहे, कमीत कमी हे चौदा इंचाचं आहे, त्यामुळे आंब्रेला बसणारच नाही. आणि पदराचा जो भाग आहे तो एवढाच आहे आणि इकडे ही अशी काटाला डिझाईन आहे, हे कुठंच नाही आहे, फक्त इतकंच आहे. तर आता हे पायपिंग करून कसं शिवायचं ते तिच्याशी डिस्कस केलेलं आहे, फक्त फ्रॉकचं, बाकीचा हा जो कपडा आहे त्याचं वेगळं करायचं. आणि ह्या बाजूला जो आहे बॉर्डर ती छोटी आहे, पण ह्याच्यामध्ये आंब्रेला न बसण्याचं कारण आहे कारण हा आतला जो प्लेन पार्ट आहे तो खूप कमी येतो. हे बऱ्याच जणांना वाटतं की तुम्ही आंब्रेला काय शिवत नाही, आणि असं शिवलं तर हा डिझाईन कुठंही ट्रँगल किंवा क्रॉसमध्ये आलं तर ते व्यवस्थित दिसत नाही. दोन्ही फ्रॉक आहेत ते प्लेटेड घेणार आहेत. आणि ह्याचा जो आहे ना एक जॅकेट किंवा टॉप आणि खाली प्लाझो असं शिवायचं चाललेलं आहे.
एकशे दोन पॉईंट होतं ना,
तर ते तुम्हाला शिवल्यानंतर दोन्ही फ्रॉक दाखवते. ही साडी मी आधी दाखवते तुम्हाला, कारण अशा साड्या पण खूप जण पाठवतात शिवायला, पण त्याच्यामध्ये जास्त करून सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये वन पीस आणि आंब्रेला, बाकी कुठलीही डिझाईन नको असते.
फ्रेश पण वाटतंय एकदम.
कारण काय, कारण आंब्रेला खूप छान दिसतंय, पोटाचा घेर असलं की आंब्रेलामध्ये पोटाचा घेर दिसत नाही, पण ह्याच्यामध्येही तुम्ही प्लेट कमी घेतले तर पोटाचा घेर जास्त दिसत नाही. तर अशा पद्धतीने ह्याचे दोन्हीही फ्रॉक डिझाईन करणार आहे. तिची नऊवारी पण आहे, तो ऑलरेडी व्हिडिओ मला वाटतं आला पण असेल, कारण तो लवकर मी शूट केला होता. त्या साडीची किंमत खूप जणांनी विचारलेलं, तर शॉर्ट व्हिडिओमध्ये त्या साडीची किंमत सांगितलेली आहे, कारण तो लुक वाईज, कलर वाईज आणि क्वालिटी जे काही आहे त्या क्वालिटीमुळे त्या साडीचं रेट जास्त आहे. श्रावणमध्ये डिस्काउंट होतं बऱ्यापैकी, त्यामुळे ती साडी स्वस्त भेटलेली. बोल ईशा, माझी बाच्ची आहे, कॅमेरा माझ्याकडे. ईशाला तर आमचं काय देणं घेणं नाही. कशी शिवते का त्या ड्रेसेस? आवाज तरी येऊ दे तुझा.
मस्त शिवते एकदम.
हां, मला एक पण शिवून नाही दिली.
<laughs> मला.
मग तुला गेल्या वेळेस मी थांबायला सांगत होते, अशी धावती धावती येतेस तू, काहीतरी वेगळं डिझाईन सांगते ती.
तू
तू
मला तुमचा पिंक ब्लाऊज आहे तसा शिवून हवा, कॉलरवाला.
कसला कुठला हो?
कॉलरवाला.
पिंकवाला कॉलर कुठे आहे? आहे कुठं पाहिलंय तुम्ही?
तुला
ते तुम्ही स्टेटस किंवा काहीतरी ठेवलं होतं त्याच्यावरती.
अगं लगेच हे करायचं ना, स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा.
नाही, त्या त्या दरवेळेस बोलतात तुम्ही कोणाचे तर शिवलेत, म्हणजे आमचं कधी शिवणार?
पण ते आ
हां, तेवढाच असतं त्यांचा प्रश्न, आम्हाला कधी शिवून देणार? मी बोलले कित्येक वेळ.
पण मला ते मॅचिंग कशावर करू आणि काय असं हे होतं ना म्हणजे.
हिरवं मी कॉलरचं शिवलेलं आहे, पिंक कसला आहे दुसरा?
तर माझ्याकडे स्क्रीनशॉट पण नसेल त्याचा. आहे का पिंक फ्लावर असा ट्रान्सपरंट?
पिंक कलर हेवी वर्क आहे, हेवी वर्क आहे.
आ नाही नाही, अं, असं सिंथेटिक आहे.
हां हां,
सिंथेटिक आणि फ्लावर प्रिंट काहीतरी असेल म्हणजे.
माझ्या लक्षात, माझंच बघितलंय का तुम्ही?
हो.
माझ्या लक्षात आहे ना
घातलेलं बघितलं.
की कुठल्या साडीवरती होतं.
केव्हा बघितलं?
एवढं नाही लक्षात आता.
तुम्ही स्क्रीनशॉट काढलाय?
माझा मोबाईल कुठे?
रेकॉर्डिंग चालू आहे का?
ते चालू आहे, ते चालेल. तुमचा आवाज तरी येऊ दे, म्हणजे माझ्या कामाचं क कौतुक करतायत. असे कॉलरचं पिंक कॉलर, ओ असा वाला मटका असा आहे.
हं? हा असेल हा.
हां, आणि त्याच्यावरती गोल्डन वर्क आहे.
हो. अं, नाही नाही.
पिंक आहे की ब्लॅक आहे? पिंक साडीवरती ब्लॅक ब्लाऊज घातलाय तो, तो बघितला असेल तुम्ही.
बघ. हो का?
हां, पिंक प्लेन साडी आहे.
बघते. बघते आहे का आता ते माझ्याकडे.
हां, ब्लॅकवाला एक कॉलरचा
पण म्हणजे शिवलं तर मला मॅचिंग तशी साडी पाहिजे ना.
कुठल्याही साडीवर घालायचं, त्याचा काय एवढा विचार करायचा आहे.
कसलं शिवायचं म्हणजे साडीवर मॅच व्हायला पाहिजे ना.
<laughs> आम्ही काय नाही नाही कुठला पॅटर्न आवडला ना शिवून घ्यायचा, त्यानंतर मग कुठल्याही साडीवर ते मॅचिंग करायचं का असं म्हणत.
उगे काहीतरी कशावर तरी. पण कुठला कलर शिवायचा काय म्हणजे.
हां, ते ब्लॅक कॉमन आहे. तर आता ते फ्रॉकचं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल पुढे कशा ह्याच्याने. मी सांगण्याचं कारण हे आहे की अशा साड्या असतील तरी तुम्ही डिझायनिंग करू शकता. ह्याचा मला टॉप आणि प्लाझो शिवायचा, कारण तो पॅटर्न थोडासा वेगळा हवा आहे मला. <coughs> साड्यांचे फक्त वन पीसच असतात तर नाही, भरपूर व्हरायटी आहेत साड्यामध्ये. इवन दोन साड्या असतील तर त्याचे मिक्स करून तुम्ही वेगवेगळे पॅटर्न करू शकता, किंवा साडीचा कपडा आणि त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं तुम्हाला असं डिझाईन हवं असेल तर दुसरं मटेरियल घेऊनसुद्धा ते तुम्ही वेगळे डिझाईन करू शकता, पण त्याचं बजेट वाढतं. हे मी तुम्हाला आधी सांगते, कारण मी शिवते ते फक्त साडीचंच मटेरियल वापरते नास्तर, त्यामुळं त्याचं बजेट वाढत नाही. पण ह्याच्यावरती तुम्ही ओढणी किंवा दुसरा काहीतरी असं प्रिंटेड कपडा घेऊन शिवला तर ते तेवढं बजेट वाढतं. भेटलं आईला कुठला तर कॉलरचा ब्लाऊज आवडला म्हण बघ.
केस थोडं.
चालेल, ते दोन्ही फ्रॉक झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
एवढं नाही.
ते दूध काढून ठेवलंय का?
हां, करते, चहा करते, चहा चहा प्यायचा आहे तो पण टेरेसवर जाऊन.
अंधार आहे. मग अंधार.
ए राजू दादा, कामाबद्दल बोल की, माझ्या कामाबद्दल. तुझा आवाजच येणार आहे की येतोच व्हिडिओमध्ये?
हो. म्हणजे तू काम चांगलं करतीस.
असं
हां,
एकंदर असं दिसतंय.
प्रत्यक्ष ह्याला मी काम करते.
नाही.
ए नाही नाही नाही, फोटो आणि स्टेटस बघितल्यावर तुम्हाला जसं गैरसमज आहे तसं माझ्या दादालाही गैरसमज आहे.
नाही.
नुसतं फिरत असतेस, काम कसं करतेस. आता पाहिलं
आणि क- काय खूप कष्ट करत आहे.
नाही, ते आहे, कष्टाशिवाय नाहीच आहे.
हां. कष्ट करते, क्रिएटिव्ह आहे, छान काम करते एकंदर.
पहिले
मला काय.
सगळं शिकून घेतलं चांगलं आहे.
हो.
मी निकितासाठी मला वाटतं शिवलेली, आणि ही छोटी होती तेव्हा शिवलेली, त्यानंतर नाही शिवलं. तू आली होतीस तेव्हा बघ माझ्याकडे, आठवतं?
शिवलंय का तुला?
हा ते सिम्पल, हा सिम्पल होत.
हा, भर सिंपल असे रेग्युलर वापरणारे फ्रॉक शिवले होते असं.
तर चालेल, ते फ्रॉक शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. जी मी तुम्हाला साडी दाखवली होती त्याचे मी दोन ड्रेस शिवलेत आणि अजून एक काहीतरी शिवणार आहे, ते नंतर दाखवते. आधी हे बघून घेऊया. आई आणि मुलीसाठी शिवलेलं आहे, कोणाचं आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ही साडी मी फोटो इकडं कुठं तर लावते, मी पण वेअर केले होते, विजयाला सांगितले होते, कारण आधीच्या तिच्या साड्या मला दाखवायला जमल्या नव्हत्या. तर अशा पद्धतीने दोन्ही शिवलेत, खूप सुंदर बसलेत हे. ह्याला बॉर्डर असल्यामुळं कसं शिवायचं ते वेगळं असं पॅटर्न कळत नव्हतं. तिला विचारलं, ते बोलते तुमच्यावरतीच आहे. तिला गळा फक्त राऊंड नको होता, तर असा थोडासा पानगळा केलाय आणि हे पॅटर्न वर खाली होतं साडी जसं दाखवलंय, तर इथं समोर वापरलंय, स्लीवला थोडं वापरलंय आणि खाली हा पूर्ण खालचा भाग पुढे आणि मागे असं घेतलंय आणि मागे असं सिंपल असा राऊंड गळा ठेवलाय. जेव्हा साड्यांचे सिल्क साड्यांचे आपल्याला प्रश्न पडतात काय करायचं किंवा पोटाचं घेर आहे तर प्लेट चांगलं दिसेल की नाही, असं खूप काय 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 डोक्यात येतं. पण असे सिंपल पण खूप सुंदर दिसतात. आता हे फिटिंग मी तुम्हाला असं धरून हे बघा, हे बघा, आता इथून चालू केली ही डिझाईन सुद्धा समोरची इतकी छान आले. हे गळा धरून हात धरून हे असं तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने तर दाखवणार आहे, तर असं आहे. आणि त्या बाजूला मुलीचं बघा तुम्ही, दोघींना मॅचिंग केले. मुलगी सात वर्षाची, पण हा आठ वर्षाच्या मापाचा शिवलाय, म्हणजे ती आरामात एक दोन वर्ष वापरेल. क्रीम कलर आहे, सिंपल असं आहे, रेग्युलर वापरण्यासारखं आहे. असं पार्टीवेअर हे हेही चालतं, कारण असे सिंपल पण खूप छान दिसतात तेव्हा लुक वाईज असं आहे. आणि घेर ह्याला भरपूर घेतलाय, जे जेवढं ह्याला घेतलंय ह्याला पण तेवढाच आहे, कारण तिला जास्त एकदम घेरवाला नको आहे, कारण मेडिकल फील्डमध्ये ती काम करते, तर तिथं तिला वापरता येणार नाही. त्यामुळे एकदम असं खूप असं काय बोलतात फुगलेलं किंवा असं खूप असं झगमगाट त्याला नको असतो. मी म्हणले ठीक आहे, तुझ्या पद्धतीने मी शिवते. खूप सुंदर असे ड्रेसेस बसलेत. तर बॅ आता मागे येल्लो आणि हा क्रीम कलर आहे, त्यामुळं ह्या बॅकग्राऊंडमुळं ते जास्त उठून दिसत नाही, पण बॅक कॅमेराने मी तुम्हाला दाखवते की कसं दिसतात. पूर्ण वरून धरून आपण पाहूया. हा गळा आहे, स्लीव आहेत, त्यानंतर हे असा वरचा जो पार्ट आहे आपला बॉडीचा तो इथं असा वापरला आहे आणि खाली असा आहे. घातल्यानंतर सुपर दिसणार आहे. आपणाला वाटतंय कसे दिसतात, तुम्ही रेडीमेड कुठंतरी किंवा असं मॉलमध्ये किंवा ऑनलाईन पाहिलं तर हे असे फक्त दे दिसले तरी आपणाला खूप छान वाटतात आणि हे बऱ्यापैकी कॉस्टली असतात. कपडा खूप सुंदर आहे आणि टिकाऊ आहे, रफ अँड टफ आहे. फक्त आता इथं डमीला लूज आहे म्हणून तसं वाटतंय. एकदम फिटिंगचा जर मी तुम्हाला दाखवला तर एकदम तुम्हाला लुक लक्षात येईल. हे पहा, हं? त्यानंतर तोही छोटीसा फ्रॉक तिच्या मुलीचा, दोन्हीही तिला बसले असते, पण मुलीला पण एक मॅचिंग शिवायचं होतं आणि तिला थोडासा फुल घेर शिवला आहे आणि असा आहे तिचाही लुक आणि खूप छान दिसतंय. कारण आता खूप फॅशन आहे असं की बाबा आईला मुलीला सेम शिवायचं, अशा बऱ्याच गोष्टी आता फॅशनमध्ये आहेत. तर आपल्याकडे साड्या असतील ज्या कपाटात असतात, ज्या वापरण्यात येत नाहीत, तर अशामध्ये तुम्ही शिवून घेऊ शकता, जे खूप दिसायला सुंदर दिसतात. मी कॅमेरा मागे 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 घेऊन दाखवते. हे बघा किती गेटअप सुंदर आला आणि किती गळा छान दिसतोय. दोन्हीही लुक छान दिसतात. ह्याला अम्ब्रेला न शिवण्याचं कारण आहे की कारण ह्याचे काठ असे आहेत, तर अम्ब्रेला ह्याला चांगला दिसला नसता. वरचा आणि खालचा काठ इतका आहे, कमीत कमी हे तेरा ते चौदा इंच मला वाटतं. हा खालचा आहे तो बारा इंच आहे, वरचा आहे ते आठ नऊ इंच आहे. एवढ्या अगर साडीमधलं तुम्ही आरामात पकडलं पंधरा सोळा इंच कमी झालं तर साडी राहतेच किती, तीस इंचाची. मग तीस इंचामध्ये आंब्रेला बसवणं खूप आहे आणि कळीचं बसवलं तरी त्या कळ्या व्यवस्थित वाटत नव्हत्या, म्हणजे प्लेटेड. आणि पोटाचा घेर असू नसो हा जरा आपला जो कट आहे तो थोडासा आपल्या बसच्याच खाली घेतला तर फिटिंग खूप छान दिसते. आणि तिला छोटे हात हवे ते मी हातालाही डिझाईन वापरले, इथे वापरले आणि इथे वापरले, त्यामुळं ओव्हरऑल खूप सुंदर असा ह्याचा लुक यायला लागला आहे. हा एक शिवल्यानंतर मग छोटेला मग मी तिला विचारलंच होतं की दोघींना मॅचिंग शिवू का, तर ती बोलली ठीक आहे ताई. आणि हाही खूप सुंदर दिसतो आणि तुम्ही कधीही कुठेही म्हणजे कार्यक्रमात वापरू शकता, नॉर्मल वापरू शकता, म्हणजे हे ड्रेस सगळ्या ठिकाणी चालतात. अशा पद्धतीने मी शिवलेत, खूप छान दिसतात. तुम्ही थोडंसं लुकवाईज जर विचार केला, हा ड्रेस तुम्ही आरामात अगर ऑनलाईन घ्यायला गेले तरी ह्या ड्रेसेसच्या किमती पाचशेच्या खाली तर हा पण येणार नाही आणि हा पण येणार नाही, एवढी खात्री. म्हणजे हा कपडा ते अशा क्वालिटीचा आणि आपल्या साड्या कपाटातच राहतात, त्यापेक्षा असं आपण शिवून घेतलेलं सगळ्यात उत्तम. आता तिला हे हे व्हिडिओ कॉलिंगवरती वेळ मिळाला तर दाखवणार आहे, नाहीतर तिला पार्सल पाठवणार आहे. तर साडी तुम्हाला ऑलरेडी दाखवली होती, कसे वाटले नक्की सांगा.